नमस्कार, जय अंबे, जय श्री महाकाल. मी Shri Mahant Rishikesh Nandgiri. कसे आहात आपण? आपण सर्व आनंदी कुशल मंगल असाल अशी मी आशा करतो. आणि खूप दिवसांपासून खरंच मी सांगतो नेहमी की मी व्हिडिओला कन्सिस्टन्सी ठेवेल, पण काही कारणांमुळे जरा व्हिडिओला कन्सिस्टन्सी होत नाहीये. पण आता ह्या किचाच्या पौर्णिमेपासून म्हणजे आपल्या रांडव पौर्णिमेपासून मी नित्य व्हिडिओ टाकणार आहे. आणि मी आता आहे कोल्हापुरामध्ये प्रसन्नजी मालेकर यांच्यासोबत. प्रसन्नजी नमस्ते.
नमस्ते.
तर मी त्यांना विशेष आज व्हिडिओ घेण्याच्या मागे कारण काय, किंवा तुम्ही थंबनेलही बघितलं असेल की आजचे जे विषय आहेत हे विषय सुंदर असे तुमच्याकडनं आम्हाला ऐकायचे आहे. आजपर्यंत मी भरपूर सारे व्हिडिओ टाकले आहेत की ही रांडव पौर्णिमा काय असते, जगदंबेचा कंकण विमोचन सोहळा काय असतो, किंवा काय असते ती रात्र, काय नेमकी भगवतीचं काय दर्शन आपल्याला होतं का, की ही परंपरा काय आहे. कारण हल्ली काय आहे की हल्ली हिंदूंच्या भावनांचे खेळ होतात आणि हिंदू धर्म परंपरेचं किंवा हिंदूंच्या ज्या परंपरा आहे त्यांचाही खेळ केला जातो. तर त्याच्यामुळे की ही जोगती परंपरा किती मोठी परंपरा आहे. आणि नेमकी याच्यामध्ये ही जी जगदंबा आज दत्त जयंतीच्या दिवशी रात्री बारा वाजेला जमदग्नी ऋषींच्या इथे जाऊन ती आहेवाला जाते आणि तिथे ती भगवती वैधव्याच्या स्वरूपाला येते. तर त्याच्याबद्दल आपण तुमच्याकडनं ऐकणार आहोत आणि मला खूप छान वाटेल.
नमस्ते.
खूप दिवसांची इच्छा होती ऍक्च्युअली प्रसन्नजी की आपल्याकडे यावं आणि या सगळ्या गोष्टींचा खुलासा करावा. तर तुम्ही तुमच्या नजरेत बघितलं, आता तुम्ही मूळचे तर कोल्हापूरचे आहातच है ना, आम्ही तरी नाशिक वगैरे आहोत, आम्ही जेवढी परंपरा आम्हाला समजली तेवढी आम्ही लोकांपर्यंत पोहोचवली आहे.
कोल्हापूर. हो.
पण तुमच्या नजरेमध्ये भगवतीचा ही रांडव पौर्णिमेचा उत्सव किंवा हा कीच पौर्णिमेचा उत्सव काय असतो, हे कंकण विमोचन सोहळा काय असतो, तर याच्याबद्दल आम्हाला तुमच्याकडनं ऐकायला नक्की आवडेल.
खरं तर भगवती रेणुका, जिला आपण सगळे वेगवेगळ्या नावाने ओळखतो, म्हणजे कर्नाटकामध्ये सौंदती डोंगरावरती जे भगवती रेणुकेचं स्थान आहे तर तिला यल्लम्मा म्हणून ओळखलं जातं. तर यल्लम्मा या शब्दाचा अर्थ काय, तर यल्लर अम्मा इति यल्लम्मा. यल्लर म्हणजे सगळ्यांची आई म्हणून ती यल्लम्मा.
सगळ्यांची आई,
किंवा येळू येळू कोळलं म्हणजे सात गुफांच्या डोंगरावरती जी निवास करते ती रेणुका अर्थात यल्लम्मा.
बरोबर.
जमदग्नी आणि रेणुकेचा विवाह झाला त्यावेळेला त्यांचं वास्तव्य जिथं होतं तो म्हणजे सिद्धाचल आश्रम, म्हणजे आत्ताचा सौंदती डोंगर. या सिद्धाचल आश्रमावरती, या सिद्धाचल आश्रमामध्ये रेणुकेचं आणि जमदग्नींचं वास्तव्य होतं. उभयतांना पाच पुत्र झाले, वसु, विश्वावसू, बृहद्भानू, बृहत्खंडम आणि परशुराम. आता हे पहिले चारही पुत्र हे इंद्र, अग्नी, वरुण आणि सूर्य यांचे अवतार आहेत. आणि पाचवा जो आहे परशुराम, तो साक्षात भगवान नारायणांचा अवतार.
बरोबर. नारायणांचा अवतार,
आता या रेणुका अवताराची गरज काय आहे, तर ती मुळात परशुरामाच्या जन्मामध्ये.
बरोबर.
तर त्याचं कारण असं की वामनापर्यंत झालेले अवतार हे कारण अवतार आहेत. म्हणजे मत्स्य, कूर्म, वराह, नरसिंह ह्याला जननीची गरज पडली नाही.
वामन अवतार झाला पण तो अदितीच्या उदरी असं नाही, अदितीने त्याचं लालन पालन केलं. इथं सहाव्या अवतारापासून भगवंताचं सुद्धा गर्भावासापासून सगळं पुढचं आयुष्य आहे.
बरोबर.
आणि त्यावेळेला मला धारण करण्यासाठी समर्थ अशी कोणीतरी हवी म्हणून ज्या वेळेला भगवंतांनी सांगितलं तर त्यावेळेला सगळे देव अदितीकडे गेले आणि अदितीला विनंती केली की तू भगवान विष्णूंची आई म्हणून तू अवतार घे. तर ती म्हणाली माझं एकटीचं हे सामर्थ्य नाही, जे जे तुमच्याकडे सामर्थ्य आहे ते सगळं मला द्या. म्हणजे इंद्राचं सार्वभौमत्व, अग्नीचं दाहकत्व, वरुणाचं जलतत्व, वायूचं वाहण्याचं तत्व, या सगळ्या देवतांच्या सामर्थ्याबरोबरच साक्षात माता पार्वतीचं संपूर्ण तेज याचा एकत्र आविष्कार तिथं झाला. म्हणून त्या रेणुका महात्म्यातल्या उल्लेखाप्रमाणे तिला एकवीरा असं नाव आहे. आता ही एकवीरा, रेणुका, यल्लम्मा या तीन वेगवेगळ्या नावांनी वेगवेगळ्या ठिकाणी वास्तव्य करणारी देवता आहे. त्या वेगळ्या नाहीत, एकच आहेत. पण फरक कुठं पडतो तर त्या प्रत्येक ठिकाणची परंपरा वेगळी आहे. काही परंपरा या सौंदत्तीवरती आहेत, त्या माहूरवरती नाहीत.
बरोबर.
माहूरवरती आहेत त्या कारल्यात नाही.
कारल्यात ते.
म्हणजे आता ही जी मार्गशीर्ष पौर्णिमेची परंपरा आपण यावरती येतोय, तर मार्गशीर्ष पौर्णिमेची ही परंपरा सौंदतीच्या परंपरेत आहे पण माहूरच्या नाही.
माहूरच्या नाही.
विशेष म्हणजे याच कथेमध्ये खरं तर माहूर शक्तिपीठाचा उदय आहे.
बरोबर. जसं आता आपण अ, अजून सॉरी मी तुम्हाला इंटरप्ट करेल, पण अ, याच्यामध्ये मला एक अजून एक असं विचारावंसं वाटतं की जसं आपण म्हणतो की अ, एकवीरा आहे, है ना, एकवीरा ही म्हणजे एका वीराची आई म्हणजेच रे, अ, एकवीरा म्हणजे जगदंबा रेणुकाच आहे, है ना, ती सुद्धा कोंबडा तिचं वाहन आहे.
नाही नाही हो, आई एकवीरा जग रेणुका आहे. हो, वा,
मग तसं गुजरातमध्ये जे जगदंबा बहुचराजींचं आहे, मग ही बहुचराजींची सुद्धा परंपरा अ, हीच आहे.
बहुचरा. हो, नाही नाही नाही, कसं आहे मुळात एकविरेचं वाहन कोंबडाचं नाही.
बरोबर.
पूर्वी काही परंपरानुसार म्हणजे काही जणांच्या मौखिक आलेल्या परंपरेनुसार एकविरेकडे बलिदान दिलं जायचं तिथल्या क्षेत्रपालाला, ते कोंबड्याचं होतं. आणि मग ते बलिदान बंद करण्याच्या निमित्तानं ते पशु समर्पित करायचा म्हणून तिकडे ते कोंबडा उड उडवण्याची पद्धत आली. वास्तविक तिचं वाहन म्हणून कोंबडा नाही, पण बहुचरा, बहुचरा या शब्दाचाच अर्थ काय तर बहुचरा ही गुजरातमध्ये प्रख्यात देवता आहे. शब्दातच आहे तिच्या की चरा म्हणजे चरण करणारी, नानाविध रूपांनी जी संचार करते, वेगवेगळ्या रूपांनी जी संचार करते ती बहुचरा. आणि मग जे कुणाचं वाहन नाही ते कुक्कुट म्हणजे कोंबडा हे तिचं वाहन आहे. म्हणजे कार्तिकेयाचं वाहन तर आहेच, पण त्याचबरोबर या देवतांचं सुद्धा हे वाहन आहे, जे या बहुचरेचं वाहन आहे.
बरोबर.
तर आपण आता येतो पुन्हा एकदा या माहूर सौंदतीच्या परंपरेकडं. तर सौंदतीच्या परंपरेत रेणुकेला वैधव्य येतं आणि हे वैधव्य कृतयुगामध्ये तीन क्षणांचं आहे,
बरोबर.
त्यानंतरच्या त्रेतायुगामध्ये तीन दिवसांचं आहे, द्वापार युगामध्ये तीन पक्षांचं म्हणजे तीन पंधरवड्याचं आहे आणि कलियुगामध्ये तीन महिन्यांचं आहे.
बरोबर.
मग याच्या याचं कारण काय घडलं तर एक कथाप्रसंग त्या बाबतीतला असा, तर जमदग्नींनी ज्या वेळेला रेणुका मातेचा शिरच्छेद केला, करवला म्हणजे परशुरामाकडून, अर्थात त्यामध्ये सुद्धा एक मोठं वैशिष्ट्य आहे की लोक असं म्हणतात की परशुरामांनी आईवरती शस्त्र कसं उचललं, म्हणजे तो त्या अवतारावरचा एक मोठा आक्षेप आहे. पण परशुरामांनी काय बघितलं तर आपले चारी भाऊ जे सूर्य, इंद्र, अग्नी, वरुणाचे अवतार आहेत ते भस्म झाले. आणि जमदग्नी, आपण जमदग्नींना फक्त एक ऋषी म्हणून बघतो, तर जमदग्नी हे ऋषी नाहीत, जमदग्नी हे साक्षात महाकाल आहेत. कारण जमदग्नींच्या अवताराची पूर्वपीठिका भगवान शंकरांनी अशी सांगितली की सगळं विश्व जाळताना मी महाकाल होतो, त्या महाकालाच्या अग्नीमध्ये अखंड राहिलेली एक स्वरूप सुंदरी मी बघितली आणि तिला वाचवावं म्हणून मी तो अग्नी पिऊन टाकल्यावर तिने सांगितलं हे करण्याची काहीच गरज नव्हती, तू कितीही जाळलंस तरी मी जळणारी नाही, आणि तो तू माझ्यासाठी हे अग्नी जाळलं जाळलास, यमालाही जाळणारा अग्नी तू माझ्यासाठी पिऊन टाकलास, यासाठी तू यमदग्नी या नावानं पुढे अवतार घे आणि मी जगदंबा रेणुका नावानं अवतार घेईन. हे रेणुका महात्म्यातलं कथन आहे.
वा.
म्हणजे साक्षात महाकाल अशा जमदग्नींनी या चौघांनाही भस्म केलं आणि परशुरामाला माहिती होतं की यांचा क्रोध शांत झाला की सगळं काही नीट होईल, म्हणून भगवंतांनी मातेचा शिरच्छेद केला आणि त्यावेळेला वचन मागितले की तुम्ही क्रोधाचा त्याग करा. आता जमदग्नींनी क्रोधाचा त्याग केल्यामुळं पुढे सहस्त्रार्जुन राजानं त्यांच्याकडची कामधेनू हिरावून नेण्याचा ज्यावेळेला प्रयत्न केला त्यावेळेला ऋषींनी आपल्या वचनाला बांधील राहून कुठेही विरोध केला नाही आणि त्याची परिणिती अशी झाली की सहस्त्रार्जुनाच्या सैया सैन्यानं ऋषींचा शिरच्छेद केला आणि मातेनं विलाप सुरू केला. त्यावेळेला परशुराम भगवान आले, परशुरामांनी मातेची अवस्था बघितली आणि आता इथं सौंदत्ती परंपरेत आणि माहूर परंपरेत थोडासा फरक पडतो.
फरक आहे.
सौंदत्ती परंपरेतल्या कथेप्रमाणे परशुरामांनी सहस्त्रार्जुनाचा वध करून अमृत कुंभ आणून आपल्या पित्याला जिवंत केलं तिसऱ्या दिवशी, म्हणजे त्या ते कृतयुगातले ते तीन तीन क्षण ते जिवंत केलं आणि म्हणून रेणुका पुन्हा संजीवन झाली.
तीन क्षण.
पण इतक्या काळाचा विरह पडला म्हणून त्यांचं पुन्हा एकदा लग्न लागलं.
बरोबर.
तर माहूरच्या परंपरेप्रमाणे रेणुका सती निघाली आणि त्यासाठी कोऱ्या भूमीच्या शोधात सिद्धाचलावरून कावड नेली गेली माहूरपर्यंत.
बरोबर.
ती का कोऱ्या भूमीचा शोध म्हणजे ज्या भूमीवर अजूनपर्यंत नांगर लागला नाही अशा भूमीवरती दत्तात्रयांनी मंत्र सांगितले आणि परशुरामांनी त्यांच्या मंत्राप्रमाणे पौरोहित्य करून पौरोहित्य.
तर माता रेणुका सती निघाली आणि ती सती जाताना तिनं भगवान परशुरामांना सांगितलं की आजपासून आठव्या दिवशी या, मी आपल्याला दर्शन देईन. पण तिसऱ्याच दिवशी, आता याही कथेमध्ये एक भाग येतो तो साम्यस्थळ असं आहे की तिथेही तिसऱ्याच दिवशी सौंदती परंपरेप्रमाणे पुनर्जीवन आहे आणि इथेही तिसऱ्याच दिवशी परशुरामांनी अमृतकुंभ शिंपून जमदग्नी आणि रेणुका यांना दिव्यदेही केलं. तर या परंपरेला अनुसरून आजही ही मार्गशीर्ष पौर्णिमेचा हा सोहळा होतो. पण याच्यामध्ये भगवती रेणुकेची असंख्य जी रूपं आपल्याला प्रत्ययाला येतात त्यामध्ये मार्गशीर्ष पौर्णिमेला प्रत्ययाला येणारं रूप हे धुमावती रूप. वास्तविक गृहस्थाच्या कुठल्याही पूजांमध्ये तंत्रविद्यातल्या दशमहाविद्यांची पूजा शक्यतो आपल्याकडे कुठेही गृहस्थाच्या पूजेत नाही आहे, पण रेणुका ही सगळी रूपं आपल्या जीवनचरित्रात दाखवते. म्हणजे ज्या वेळेला भगवान परशुराम तिचा शिरच्छेद करतात त्यावेळेला ती छिन्नमस्त आहे. शिरच्छेद झाल्यानंतर तिला जे मस्तक जडवलं जातं ते मातंगीच आहे. ती स्वतः सांगते की मी अष्टरूपा लक्ष्मी आहे, त्याचा अर्थ ती कमलात्मिक आहे.
कमलात्मिका.
आणि ह्या वेळेला या मार्गशीर्ष पौर्णिमेच्या निमित्तानं हा जो सोहळा होतो त्यामध्ये ती धुमावती आहे. आणि म्हणून या दिवसाला शक्यतो हा विधी जो असतो तो रात्रीच्या प्रहरी केला जातो.
रात्रीच्या प्रहरी म्हणजे आपण जसं आता तुम्ही बोलले पण की जगदंबा अग्नीत जाते म्हणजे ती काली स्वरूपा पण आहे.
काली स्वरूप आहे, ती काली स्वरूपा होती. कारण परशुराम रेणुका महात्म्यातल्या कथेप्रमाणे परशुरामाला तिनं त्या क्षणी अवतारात कार्याची प्रेरणा दिली की ज्या म्हणजे ते वाक्य अतिशय उग्र आहे. रेणुका महात्म्याची जी माहूर प्रत आहे त्या वाक्याप्रमाणे ज्यांनी माझ्या पतीचा शिरच्छेद केला त्यांच्या रक्ताचं तर्पण कर, ही जी त्यानं तिनं केलेली आज्ञा आहे ती आपल्या पुत्राचा पराक्रम दाखवण्यासाठी केलेली. म्हणून एका श्लोकात म्हणतात सुद्धा की कृतयुगे रेणुका कृत्या, कृत्या म्हणजे अवतार कार्याला चालना देणारी शक्ती. त्रेतायाम सीतास्तथा द्वापारे द्रौपदी कृत्या कलौ कृत्या ग्रहे ग्रहे. तर ही कृतयुगातील कृत्या म्हणजे शत्रूचा दुष्टांचा नाश करणारी जी शक्ती आहे ती महाकाली स्वरूपात तिथं प्रगट होते आणि मग ती अग्नीमध्ये प्रवेश करते आणि त्यानंतर येतं ते तिचं धुमावती स्वरूप आहे त्या अग्नी प्रवेशापुरतं.
बरोबर.
तर त्यामुळं हे सगळे विधी म्हणजे सौंदती परंपरेला अनुसरून आता ओढ्यावरती रेणुकेला म्हणजे कोल्हापूरच्या रेणुकेला आणि आपल्या सौंदती क्षेत्री हे आता पौर्णिमा म्हणजे भर पौर्णिमा नाही, तर मार्गशीर्ष शुक्ल चतुर्दशी ती ही रोहिणी नक्षत्रयुक्त. काही काही वेळेला असं होतं की पौर्णिमा आहे, आज पौर्णिमा लागते, उद्या भर पौर्णिमा आहे, तसं रोहिणी नक्षत्र ह्याला त्याला प्रधान आहे. तर त्या नक्षत्रावरती देवीचा हा कंकण विमोचनाचा सोहळा होतो, म्हणजे ती सती जायला निघते. आणि हा सोहळा म्हणजे खरं तर हा एक खेळ आहे, तिचा खेळ आहे. ती त्याच सहजतेनं अग्नीतनही जाते आणि त्याच सहजतेनं चैत्राला पुन्हा बाशिंग बांधूनही उभे राहते
बाशिंग बांधतोय म्हणजे आपल्याला दरवर्षी तिचा विवाह सोहळा पण आहे आणि दरवर्षी आपल्याला तिचं वैधव्य पण आहे.
आहे. दरवर्षी वैधव्य पण आहे. आणखी याला आणखी एक भाग असा आहे की रेणुका ही भूमितत्वाचं प्रतीक मानली जाते आणि सूर्य म्हणजे जमदग्नी. तर ज्या काळामध्ये हे सगळं घडतं त्या काळामध्ये बघा, सूर्य आता पृथ्वीपासून दुरावलेला आहे, त्यामुळे आपल्याकडे शीतकाल सुरू झालाय. अंगावरची सगळे सगळ्या झाडांची पानगळ सुरू झाली.
बरोबर.
एका अर्थाने ते भूमीचं वैधव्य आहे,
भूमीचं वैधव्य, खरी गोष्ट आहे.
कारण आता शेतही आता कापणी होतीये सगळ्याच पिकांची, आणि एक दोन महिन्यापर्यंत तरी कापणी होऊन जाते, त्यामुळे ते भूमीचं वैधव्य आहे.
वा वा.
ही भूमी पुन्हा नव्यानं सुजलाम कधी होते? वसंत ऋतूत.
वसंत ऋतू.
आणि
आणि ज्या पद्धतीने तुम्ही आता हे एक सुंदर असं सांगितलं, तर त्याला मला एक जोड अशी एक सुंदर मी वाचलं होतं की खूप सारे मोठे गुरु महाराजांनी मला सांगितलं होतं की जर आता आपण ह्या भूमितत्वाचं वैधव्य म्हटलं आणि ज्या वेळेला आपण चैत्रामध्ये असणारी ती सूर्याची प्रखरता, त्यांची एकरूपता, तिथे लग्न म्हटलं, तर त्याच्यानंतर येणारं जून महिन्यामध्ये येणारा अंबुवाची पर्व है ना, अंबुवाची पर्व की त्याच्यामध्ये आपण जी ती एक तारीख दिलेली असते आणि त्यावेळेला आपण असं म्हणतो की आग्नेय दिशेला एक विराट पुरुषाची निर्मिती होते, म्हणजे ती विजेच्या कडाडाने तो तयार होतो आणि जलधारा ज्या पडतात त्या म्हणजे भूमीला गर्भदान होतं आणि नवीन गोष्टी तयार होतात.
हा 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 हो. हो. बरोबर, गर्भाधान
मग हे अंबुवाची पर्वानंतरच या सगळ्या गोष्टी व्हायला सुरुवात होते.
सुरुवात होते
आणि अंबुवाची पर्व म्हणजे काय की स्त्रीचं रजस्वलाच गोष्ट आहे, म्हणजे स्वतः जगदंबा भूमिमाता पण रजस्वला होते, जिथे भगवती कामाख्या आहे.
होणं म्हणजे रजस्व रजस्वलेला हा बऱ्याच जणांचा एक मोठा त्यांच्या डोक्यामध्ये एक मोठा असं गैरसमज असतो की रजस्वला म्हणजे आपण वाईट समजतो.
बरोबर,
रजस्वला ही वाईट नाही. रजस्वलेला तिच्या भविष्यातल्या निर्मितीसाठी शांतता मिळावी, तिला पुढची शक्ती तिची एक एकवटली जावी यासाठी तिला व्यवहारातून वेगळं करणं, याच्यामध्ये कुठे तिला कमी लेखणं नाहीये.
खरी गोष्ट आहे.
आणि याच्यानंतरच ती खऱ्या अर्थानं मातृत्व सुखाचा सोहळा जो आहे तो त्याच्यानंतर. आणि म्हणून बघा, अंबुवाची नंतर दोन दोन ते तीन महिन्यांनी आपलं अश्विन नवरात्र येत.
अश्विन नवरात्र,
अश्विन नवरात्र काय तर सृजनाचा उत्सव आहे.
सृजनाचा उत्सव,
आणि दिनदर्शिकेप्रमाणे जर आपण बघितलं तर तो सृष्टीचक्रातला सातवा महिना आहे.
सातवा महिना,
म्हणजे तिथं नव्यानं आलेला सगळा जो काही बहर तिच्या दिसायला लागतो. म्हणजे वसंतापासून सुरू असलेल्या या सगळ्या प्रक्रियेचा बहर दिसतो कधी तर तो अश्विन महिन्यामध्ये दिसतो.
अश्विन महिन्यात दिसतं.
म्हणजे ती तिची संतती, आपण जी पृथ्वी आहे, म्हणजे थोडक्यात या देवता, हे सृष्टीचक्र याला वेगळं काढता येत नाही. आपल्या पूर्वजांनी या सृष्टीचक्रामध्येच या देवतांची संकल्पना केली,
संकल्पना केली आणि भाव शेवटी महत्वाचा या सगळ्या याच्यामध्ये.
महत्वाचं आहे. आणि त्यामध्ये पण आणखी एक थोडंसं म्हणजे कदाचित कठोर वाटेल, पण भाव जितका महत्वाचा आहे त्या भावाबरोबरच तो शास्त्रानं व्यवस्थित मार्गानं समजून घेणं आणि तरी भाव असला तरी त्याचं एक पालन करणं. म्हणजे बऱ्याच असं म्हणतं की नाही आमचा भोळा भाव तसा आम्ही करू, तर तसं न करता पूर्वापार जो शास्त्रक्रम दिलेला आहे त्याचा आग्रह करून त्याचं पालन करून जर आपण या सगळ्या विधिविधानाकडे बघितलं तर एक वैभव आपल्या लक्षात येईल.
बरोबर, बरोबर. खरी गोष्ट आहे.
म्हणजे मार्गशीर्ष पौर्णिमा म्हणजे फक्त तिथं जायचं, आक्रोश करायचा, आक्रोश हा या परंपरेचा भागच नाही.
भागच नाही. मुळात अ, बऱ्याच ठिकाणी मी बघतो की अ, खूप ठिकाणी अ, अगदी त्या गोष्टीला खूप व व्हल्गॅरिटी दिलेलं आहे. खूप कमी ठिकाणी त्या ज उपासना परंपरा जपल्या जातात व्यवस्थित पद्धतीने.
जपलं जातं. अगदी.
आणि खूप ठिकाणी काय होतं, रस्त्यावर कीच होतो. रस्त्यावर कीच होणं हे पण थोडीशी मोठी गोष्ट आहे.
मुळात जिथं आता या सगळ्या गोष्टी आणखी भाग त्याच्यामध्ये की जिथं रेणुकेचं कंकण विसर्जन होणार आहे ती जागा शक्यतो रेणुकेच्या मंदिरापासून किंवा त्या तुमचं जे काही रेणुकेचं स्थान आहे त्याच्यापासून थोड्या अंतरावरती आणि अशा ठिकाणी की जिथं पुन्हा तुम्हाला फिरून जाणं जायचं नाहीये. म्हणजे एक परंपरा अजूनही पाळली जाते की कीच करून आल्यानंतर पुन्हा ऋषीच्या देवळाकडे फिरून कोणी जात नाही त्या रात्री तरी, दुसऱ्या दिवशी जातं.
बरं.
तर जमदग्नींचं ते स्थान आहे, त्यामुळे ते रस्त्यावरती कुठेतरी चौकामध्ये जिथं प्रपंच पसार आहे अशा ठिकाणी न करता एकांत जागी करणं योग्य. कारण मुळातच हे विधी गृहस्थाला आणि त्यातूनही अधिक हे सुवासिनीच्या दर्शनाला वर्ज्य मानले. साधी गोष्ट म्हणजे जे यथा देहे तथा देवे. लोकाचारात सुद्धा एखादा पुरुष गेल्यानंतर एखाद्या बाईला जे शेवटचं आहेवपण करतात ते करताना कोणीही सुवासिनी बायका पुढे जात नाही. म्हणजे ह्या लोकाचार आहे.
बरोबर.
पण आपल्याकडं नाही, आम्हाला बघायचंय म्हणून हट्ट करणाऱ्या महिला सुद्धा आम्ही बघितलेल्या आहेत.
अ, आम्हाला बघायचंय म्हणून महिला असो, पुरुष असो किंवा गृहस्थ आश्रमातले अ, जोगती परंपरेतले शिष्य असो, की जे अ, आपल्या गृहस्थ आश्रमात राहतात, त्यांना सुद्धा फार उत्साह असतो.
हो, म्हणूनच आपण त्या विधीचं गांभीर्य जपणं गरजेचं आहे.
आता दक्षिण भारतामध्ये ऐरावणाची जी पद्धत आहे की तिथं आदल्या दिवशी मंगळसूत्र बांधलं जातं, दुसऱ्या दिवशी विलाप केला जातो, तो त्या परंपरेचा भाग आहे. कारण त्या वीरानं मरते वेळेलाच मागितलं की माझ्या नावानं कोणीतरी विलाप केला पाहिजे आणि ते मोहिनीनं काम स्वीकारलं म्हणून आज ती पद्धत आहे.
बरोबर.
इथं आपल्याला तो भाग नाही.
बरोबर.
आपल्या आपल्या भारता आपल्या महाराष्ट्रामध्ये हा सगळा सोहळा रेणुकेचा आणि जमदग्नींचा आहे.
बरोबर.
म्हणून मला कायम वाटतं की या दिवशी ज्या वेळेला देवी सगळं आवरून ऋषीकडे जायला निघते त्यावेळेला ती जगन्माता वगैरे असत नाही, त्यावेळेला ती फक्त जमदग्नींची प्रिय आहे आणि त्यांच्या विरहात ती निघाली.
बरोबर.
म्हणून ज्या ज्या वेळेला ते दर्शन घडतं त्यावेळेला असं वाटतं की ह्या क्षणी आईकडे काही मागू नये, तिला आपलं काहीच सांगू नये, कारण ती जर स्वतःच्या त्या तेजात आहे, त्या स्वतःच्या भावात आहे, तर आपण तिला काय सांगणार आहोत? आणि अशा वेळेला जर आपण तिला काहीतरी मागायला लागलो तर आपण स्वार्थी आहोत.
स्वार्थी आहोत. खरी गोष्ट. शेवटी आई आई असते, आपण तिला आई म्हणतो आहोत आणि ज्यावेळेला आपल्या आईवरती जर अशी कं- अशी अ, वेळ आली तर आपण आपल्या आईला काहीच मागू शकत नाही आणि कोणताच मुलगा आपल्या आईला वैधव्याला जाताना बघू इच्छित नाही.
पण वेळ येत असेल बघू शकत नाही. पण ह्या आईचं वेगळेपण हे आहे की ती हे धाडस प्रत्येक वर्षी करते. अजूनही कित्येक वर्ष झाली तरी जगदंबेच्या कृपेनं म्हणा किंवा काय ती तिला आम्हाला काय घडवायचं हे माहिती नाही, पण या प्रत्येक वेळेला सोहळ्याला उभं राहण्याचं भाग्य मिळतं. पण त्या प्रत्येक वेळेला अजूनही भावना तीच असते की काही झालं तरी त्याला थांबवा, हे थांबवता येत असेल तर थांबवा, पण ते ती करत नाही, कारण तिचं सृष्टीचक्र चाललेलं आहे. ती दोन्ही वेळेला सारख्याच पद्धतीने, म्हणजे जसं गीतेत भगवंतांनी सांगितले सुखे दुःखे समेकृत्वा, ती या दुःखाच्या क्षणी पण तशीच आहे आणि चैत्राच्या पालखीला पुढे वाजंत्री वाजत असतात, अक्षदा उधळत असतात, तरी सुद्धा ती तशीच आहे. हे जे तिचं सार्वकालिक आहे, सार्वकालिक असणं आहे, ते समजून घ्यायचं असेल तर त्यासाठी हे दोन्ही सोहळे आहेत. फक्त या सोहळ्याचं गांभीर्य जपणं गरजेचं आहे असं मला पुन्हा पुन्हा वाटतं.
नक्कीच. तर अ, विषय तसा फार मोठा आहे आणि आपण जेवढं बोलू तेवढं कमी आहे.
मोठा नक्की
पण अ, नक्की मी हे सांगेल की अ, ह्या उपासना परंपरेला आपण बघितलं पाहिजे. भगवतीची अ, कृपा आपल्यावर कशी होईल हे याचा आपण विचार केला पाहिजे. आज तुम्ही आहात, मी आहे, अ, आमचं धुळ्याच्या घराण्याची परंपरा आहे. आमच्या धुळ्याचे महामंडलेश्वर पार्वतीमाई नंदगिरी यांना ज्या वेळेला मी बघतो की पांढऱ्या लुगड्यामध्ये म, न चोळी घालता अ, हात सजून धजून ज्या वेळेला ते हातात वाण घेऊन जात असतात त्यावेळेला ते बघणं फार कठीण असतं, हृदयाला अ, हलवणारं असं असतं.
चालतं कठीण असतं,
पण अजूनही ह्या परंपरा आमच्याकडे खूप सुंदर अशा पद्धतीत धुळ्यामध्ये जपल्या जातात.
जपल्या
म्हणजे मी तरी धुळ्यात बघितले आहे, बाकीच्या ठिकाणचं मला ठाऊक नाही, पण आमच्या धुळ्यामध्ये खूप सुंदर जपल्या जातात ह्या परंपरा आणि खूप छान वाटतं.
माहीत
आणि मी आशा करतो की अ, आज प्रसन्नजींनी सांगितलेल्या काही सुंदर सुंदर गोष्टी ह्या तुम्हालाही आवडल्या असतील आणि परत एकदा आपण प्रसन्नजींसोबत भेटूया एका नवीन विषयाला घेऊन. तोपर्यंत मी आपली रजा घेतो. नमस्ते, जय अंबे, जय श्री. केलं नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करा.